हे जी केशरची शेती केली आहे तर याची आयडिया आपल्याला कशा पद्धतीने म्हणजे कुठून आली असेल?
आम्ही ॲक्च्युली घरात राहून, मी महिला असल्यामुळे घरात राहून मला काहीतरी युनिक अशी गोष्ट करायची होती आणि केसर हा विषयच असा आहे, याचे फायदे आपल्याला लोकांना सांगायची गरज नाही. अगदी पिढ्यानपिढ्या आपल्याला सॅफ्रॉनचे फायदे आपल्या आजी आजोबा पंजोबांपासून माहिती आहे. त्याच्यामुळे सॅफ्रॉनबद्दलचा माहिती सगळ्या लोकांना आहे, परंतु प्युअर सॅफ्रॉन लोकांना मिळत नाही आणि त्याचे रेटही खूप आहेत. तर
जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर आत्ताच आपण जो व्हिडिओ बघितला केशर शेतीचा किंवा सॅफ्रॉन प्लांटचा, तर याची जी संपूर्ण माहिती आहे तर ती पुढे व्हिडिओमध्ये आपण घेणारच आहोत. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आता जे शेतकऱ्यांना केशर शेती करण्याचा विचार सुरू आहे किंवा सॅफ्रॉन प्लांट जे प्लांट आहे तर तो लावण्याचे विचार सुरू आहे, तर त्यांच्यासाठी हा अनुभव जो आहे चिंचकर कुटुंबियांचा तर हा खूप मोलाचा ठरणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये जी माहिती सांगितलेली आहे त्याचबरोबर त्यांचं जर आपल्याला काही मार्गदर्शन जर पाहिजे असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन जे अपडेट आहेत तर ते आपल्यापासून मिस होणार नाही. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात.
बघूयात आता केशर प्लांटची जी शेती आहे तर चिंचकर कुटुंबियांनी कशा प्रकारे फुलवलेली आहे. तर नमस्कार मॅडम, आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल agrotechnique मध्ये. तर आपण जे केसरची शेती करताय किंवा जो केसर प्लांट आपण आता रन केलेला आहे तर याच्याविषयी आपण शेतकऱ्याला जी माहिती आहे म्हणजे आधुनिक पद्धतीने शेती कशा प्रकारे केली जावी तर याचं जे थोडक्यात जे नॉलेज वगैरे आहे तर ते आपण प्रोव्हाइड करू शकता या व्हिडिओमध्ये. जसं की आपला जो अनुभव असणार आहे यामध्ये आपण सीड्स वगैरे कुठून आणले ही संपूर्ण माहिती जी आहे मित्रांनो तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहेत. कारण आता बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते आधुनिक शेती करू पाहत आहेत, पण त्यांच्याकडे जे प्रॉपर नॉलेज वगैरे आहे किंवा त्यासाठी जे टेक्निक वगैरे त्यांना हवे असतात तर त्या सहजासहजी अवेलेबल होत नाही. तर यामध्ये आपण बघू शकता आपण आलेलो आहेत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यात आलेलो आहेत. तर या ठिकाणी चिंचकर कुटुंबियांनी जो केसर प्लांट आहे किंवा केसर शेती आहे तर ती फुलवली आहे. तर यामध्ये आता त्यांचा अनुभव वगैरे बघूयात. त्यानंतर त्यांनी सीड टेक्निक किंवा त्याचबरोबर त्याचं मल्टिप्लिकेशन आणि सीड कुठून अवेलेबल केले ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता घेऊयात आपण सर्वप्रथम मॅडमचा परिचय करून घेऊयात. मॅडम, आपला परिचय.
नमस्ते, माझं नाव nilima chinchkar. आम्ही राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे केशरची शेती केलेली आहे.
तर मॅडम आपण हे जी केशरची शेती केली आहे तर याची आयडिया आपल्याला कशा पद्धतीने म्हणजे कुठून आली असेल?
आम्ही ॲक्च्युली घरात राहून, मी महिला असल्यामुळे घरात राहून मला काहीतरी युनिक अशी गोष्ट करायची होती आणि यूट्यूबवरती सर्च करत असताना आम्हाला केशर फार्मिंगबद्दल समजलं. इंडोर आपण केसर फार्मिंग करू शकतो अशा पद्धतीची आयडिया आम्हाला यूट्यूबवरून मिळाली आणि मग तिथून पुढे आमचा प्रवास चालू झाला.
जी सॅफ्रॉन शेती आहे किंवा जी केसर शेती आहे तर याची जी लाईफ सायकल वगैरे आहे तर ते इन शॉर्ट आपल्याला शेतकऱ्याला सांगू शकता का?
नक्कीच. केशर शेती करताना केशरची 1 इयरची सायकल असते. तर त्याच्यामध्ये पहिली स्टेज असते डॉर्मेन्सी, दुसरी स्टेज असते फ्लावरिंग आणि तिसरी स्टेज असते मल्टिप्लिकेशन. आता आपण पाहताय ही डॉर्मेन्सी स्टेज आहे. इथे सगळे जे केशरचे बल्ब आहेत त्याचं मल्टिप्लिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि आता डॉर्मेन्सीमध्ये म्हणजे स्लीपिंग मोडमध्ये ते आहे.
म्हणजे आताची जी कंडिशन आहे तर यामध्ये आता आपण जे बल्ब ठेवले तर ते मल्टिप्लिकेशन स्टेजसाठी ठेवले.
हो हो.
मग याचे जे प्लांटेशन वगैरे किंवा जे लागण आहे तर ती कुठल्या महिन्यात केली जाते?
ऍक्च्युली आता फ्लावरिंग स्टेज त्याची असते ऑगस्ट पासून असते, ऑगस्ट मिड पासनं, आणि त्याच्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये त्याचे फ्लावर्स येतात आणि फ्लावर्स झाल्यानंतर मग एक डिसेंबर मध्ये आपण मल्टिप्लिकेशनला त्याला पुन्हा सॉइल मध्ये लावतो.
हो.
आता आपल्या इथे तुम्हाला ते जे दिसत आहेत त्याचं मल्टिप्लिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि डॉर्मेन्सी स्टेजमध्ये ते आहेत.
हो, तर मग आता आपण समजा एका वर्षामध्ये किती वेळेस त्याचं प्रोडक्शन घेऊ शकते किंवा
एका वर्षामध्ये एकच प्रोडक्शन आपण घेऊ शकतो.
एकच का?
एकदाच फ्लावरिंग होतं एका वर्षात.
हो हो. आणि जसं की आपण यासाठी जे टेम्परेचर वगैरे बघितलं, जसं आता आपण साधारण जम्मू काश्मीरमध्ये जर म्हटलं तर तिथे जे वातावरण आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे यामध्ये खूप सारा डिफरन्स आहे. मग आपण यासाठी काय उपाययोजना केलेली आहे?
नक्कीच. आपण याच्यासाठी काश्मीर सारखं आपल्या एका घराच्या बंद खोलीमध्ये काश्मीर सारखं टेम्परेचर तयार केलं. त्याच्यासाठी आपण AC आणि चिलरचा वापर केलेला आहे, ह्युमिडिफायर डिह्युमिडिफायरचा वापर केला आहे, जे की चिलर आपल्याला काश्मीर सारखं टेम्परेचर तयार करून देतं आणि ह्युमिडिफायर ह्युमिडिटी तयार करते.
हो हो. तर यासाठीचे जे टेम्परेचर वगैरे तर ते साधारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर किती पाहिजे असं काही एक?
कसं ह्याच्यामध्ये कसं आहे, आपण घराच्या बंद खोलीमध्ये हे सगळं शेती करतो, त्याच्यामुळे आपल्या देशातल्या कुठल्याही ठिकाणी काहीही टेम्परेचर असेल तर त्याचा आपल्या खोलीशी काही संबंध नसतो.
हो.
आपण या खोलीमध्ये जे टेम्परेचर मेंटेन करू तेच टेम्परेचर मेंटेन राहतं. मग आपण काश्मीरमध्ये जे टेम्परेचर आहे, जे थंड वातावरण आहे, अगदी मायनसमध्येही काश्मीरमध्ये टेम्परेचर असतं आणि ह्या पिकाला खूप थंड वातावरण लागतं, तर मग आपण तसं ते प्रोव्हाइड करतो.
हो. हो. बरं, आता आपण जे घरामध्ये याचं जे प्लांटेशन करतायत किंवा जे प्लांट लावलेलं आहे तर यासाठी आपल्याला काय काय करणं आवश्यक आहे साधारण?
आपल्याला इन्सुलेशन खूप महत्वाचं आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही थर्माकोलच्या वॉल बनवलेले आहेत. त्याच्यासाठी आपण बेस्ट क्वालिटीचं थर्माकोल यूज केलेलं आहे.
हो.
थर्माकोल बेस्ट इन्सुलेशन आहे आणि बस थर्माकोलच्या वॉल तयार करून AC chiller use करून टेम्परेचर मेंटेन केलंय.
बरं, आता समजा शेतकऱ्यांनी जर केलं तर शेतकऱ्याचा काही शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे, त्यासाठी एसी आणि चिलरसाठी जे लाईट बिल आहे तर ते खूप जास्त येऊन जातं. मग त्यासाठी म्हणजे केव्हा आपल्याला यूज करायचे एसी चिलर?
हो. आपल्याला फ्लावरिंगच्या वेळेलाच ही रूम चालू ठेवावी लागते.
हो,
AC chiller आपल्याला फ्लावरिंगला लागते.
म्हणजे इतर पूर्ण वर्षभर ते आपल्याला बंद ठेवलं तरी चालतंय.
हो हो, चालतं, काय अडचण नाही.
हो. आता यामध्ये जे आपण मल्टिप्लिकेशन स्टेजसाठी जे सीड्स ठेवलेले आहेत तर यासाठी मातीचं वगैरे काही वेगळे पाहिजे का?
हो, त्याचं काही मीडिया आम्ही बनवलेला आहे, तर त्या प्रमाणामध्ये तो मीडिया बनवून त्याच्यामध्ये मल्टिप्लिकेशन घेतलेलं आहे.
हो. आणि यासाठी लाईट रिक्वायरमेंट वगैरे?
हो, ऍक्च्युली ह्या साध्या लाईट नाहीत, ह्या ग्रो लाईट्स आहेत. तर ह्या पिकांच्या वाढीसाठी मदत करतात. आपलं सगळं कंट्रोल एन्व्हायरमेंट असल्यामुळे आपल्याला सूर्यप्रकाश आपल्याला इथे येत नाही, तर आपण ह्या ज्या ग्रो लाईट्स आहेत त्यांचा यूज करतो.
हो. बरं, साधारण याला म्हणजे कुठल्या प्रकारचे कलरचे लाईट पाहिजे असं काही?
हा, रेड आणि ब्लू स्पेक्ट्रमच्या लाईट्स याला लागतात, त्या आपण यूज करतो.
हो. आपण या म्हणजे किती वर्ष झाले साधारण प्लांट रन केलाय?
एक वर्ष आमचं झालं, एकदा फ्लावरिंग आणि मल्टिप्लिकेशन आमचं पूर्ण झालेलं आहे.
त्यामध्ये जे उत्पन्न किंवा यील्ड निघलं ते?
300 kg seeds आम्ही मागवले होते, त्याच्यामध्ये आम्हाला 250 ग्रॅम सॅफ्रॉन झालेला आहे.
250 ग्राम सॅफ्रॉन.
हो.
आणि त्याचं जे मार्केट आहे किंवा मग आपण सेल कशा पद्धतीने केला?
ऍक्च्युली केसर हा विषयच असा आहे, याचे फायदे आपल्याला लोकांना सांगायची गरज नाही. अगदी पिढ्यानपिढ्या आपल्याला सॅफ्रॉनचे फायदे आपल्या आजी आजोबा पणजोबांपासून माहिती आहेत. त्याच्यामुळे सॅफ्रॉन बद्दलचा माहिती सगळ्या लोकांना आहे, परंतु प्युअर सॅफ्रॉन लोकांना मिळत नाही आणि त्याचे रेटही खूप आहेत. तर मग लोकल मार्केटलाच आमचं सगळं सेल होऊन गेलं, कारण जेव्हा लोक तुमची लॅब पाहतात आणि ओरिजिनल गोष्टींना किंमत मिळते.
हो हो. हा, थोडक्यात ऑर्गॅनिक आणि ओरिजिनल म्हणता येईल.
बरोबर बरोबर.
हो.
त्याच्यामुळे आमचं लोकल मार्केटला सगळं सेल झालं.
तर याची जी प्राइस वगैरे असते, समजा आता तुम्ही सेल केलंय तर हे कशा पद्धतीने म्हणजे प्राइस काय सेल केलं?
800 ते 1000 रुपये ग्रॅम प्रमाणे आपल्याला त्याची प्राइस मिळून जाते.
हो. आता साधारण आपण जे सीड बोलवले होते तर ते सीड कुठून अवेलेबल केले असं?
काश्मीरवरून.
काश्मीरवरून.
काश्मीर वरून आपण सीड्स मागवले होते.
त्याचा रेट वगैरे काही?
रेट त्याचे चेंजेस होत राहतात, एक फिक्स रेट त्याचे नसतात.
हो.
इंडोर सॅफ्रॉन बद्दलचा अवेअरनेस जसं जसं आपल्या पूर्ण देशामध्ये वाढत चाललेला आहे, त्याप्रमाणे त्यांचे रेट पण चेंज होत राहतात.
हो. आणि जर समजा आता शेतकऱ्यांना जर याच्याविषयी जर माहिती काही हवी आहे किंवा त्यांना आता हे प्लांट रन करायचं आहे पुढे केशर शेती त्यांना करायची आहे, तर याच्याविषयी आपण शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन करू इच्छिता?
हो, नक्कीच. जर कोणी इंटरेस्टेड असेल किंवा कोणाला सॅफ्रॉन बद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो, आपल्याला जर केसर शेती जर करायची असली, सॅफ्रॉन शेती, तर यामध्ये जो आपल्याला मार्गदर्शन किंवा सीड्स वगैरे जे पाहिजे असणार आहे तर ते संपूर्ण माहिती आपण या चिंचकर कुटुंबाकडून आपण मिळू शकता. त्यासाठी त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे खाली आपल्याला इथे स्क्रीनवरती जो आहे तर तो दिसत असणार आहे, तर त्यावरती कॉल करून आपण त्यांचे जे संपर्क करून जी माहिती आहे तर ती मिळू शकता. तर मॅडम, यामध्ये आता जे डॉर्मन्सी स्टेज आहे, आता या डॉर्मन्सी स्टेजमध्ये आपण जर जे सीड आहे तर ते जर समजा बोलवले तर म्हणजे
हा, ऍक्च्युली हे डॉर्मन्सी स्टेजमध्येच आपल्याला सीड्स काश्मीरवरून मागवावे लागतात.
हा.
इतर वेळेला आपण ते मागवू शकत नाही, कारण डॅमेज होण्याची भीती असते. मग डॉर्मन्सी स्टेज म्हणजे त्यांची स्लीपिंग मोड असते, तेव्हाच आपण काश्मीरवरनं ते सीड्स मागवतो.
हो. आता समजा यामध्ये आपण जे डॉर्मन्सी स्टेजला सीड ठेवले यामध्ये आता जे मल्टिप्लिकेशन होणार आहे सीडचं
ऍक्च्युली याचं मल्टिप्लिकेशन आता पूर्ण झालेलं आहे.
झालेले, तर यामध्ये आपण किती साधारण किती सीड वगैरे तयार होतात, काय आयडिया?
हो. एका मदर कॉमला एक 2 ते 3 किंवा 3 ते 4 सीड्स किंवा डॉटर कॉम तयार होतात.
हा, 3 ते 4 सीड एका.
हो, मदर कॉमला 3 ते 4 डॉटर कॉम तयार होतात.
हो. जर समजा आता शेतकऱ्यांना आता जे सीड आहे तर ते बाहेरून मागवणं जमलं नाही किंवा त्यामध्ये देखील खूप जास्त फ्रॉड आहे, आपल्याला माहिती आहे का डुप्लिकेट क्वालिटी किंवा लो क्वालिटी जे सीड वगैरे आहे तर ते शेतकऱ्याला भेटेल. आपण येथे आपल्याकडे जे सीड अवेलेबल आहे आता तरी आपण शेतकऱ्याला प्रोव्हाइड करू शकता का?
नाही, ऍक्च्युली आता हे आमचे आम्हालाच लागणार आहे, तर जर हवे असतील तर काश्मीरवरनं देण्याचा नक्कीच प्रयत्न आम्ही करू.
हो. तर मित्रांनो, आपल्याला जर केशर किंवा सॅफ्रॉन शेतीमध्ये जर सीड जर पाहिजे असतील तर आपण मॅडमचा जो संपर्क आपल्याला दिसला होता स्क्रीनवरती नंबर, तर त्यावरती कॉन्टॅक्ट करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण केशरवरनं जे सीड्स आहेत तर ते मागू शकता. तर यामध्ये आपले जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याच्याविषयी जर जी माहिती आहे तर ते मॅडम किंवा आपल्या चॅनलच्या मार्गदर्शनाद्वारे आपल्याला रिप्लाय त्या कमेंटमध्ये देण्यात येईल. तर मॅडम, यामध्ये आपल्याला इन शॉर्ट जर आपल्याला शेती करून का कसं म्हणजे अनुभव कसा आलाय थोडक्यात?
अगदीच इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट आहे आणि छान वाटलं आम्हाला, नवीन आम्ही काहीतरी करून दाखवलेलं आहे.
हो.
प्रयोगशील शेतकरी नक्कीच ह्या गोष्टी करू शकतात, काहीच अडचण नाही. आज आपण पाहतो वातावरणातले बदल आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान होतं. तर असे नवीन नवीन प्रयोग शेतकऱ्यांनी जर केले तर नक्कीच फायदेशीर आहे.
हो. तर आपल्याला हे जे लाईट वगैरे लागतायत तर याचा साधारण खर्च किती आला होता आपल्याला सर्व लाइटिंग त्यानंतर रूम अरेंज करण्यासाठी?
ऍक्च्युली आता पूर्ण रूमसाठी 3.5 ते 4 लाखापर्यंत खर्च येतो रूम तयार करणं विथ सीड.
हो. विथ सीड्स आणि एसी वगैरे ते सर्व त्यात
हो. हो, एसी चिलर आणि रॅक्स आहेत.
रॅक्स.
हो.
आपल्याला समजा किती 2 ते 3 महिने लाईट चालू ठेवावी लागते की
हो, 3 महिने फ्लावरिंग स्टेजला पूर्ण आपल्याला लाईट्स आणि ही रूम एसी चिलर चालू ठेवावं लागतं.
त्यासाठी जर लाईट बिल वगैरे काही?
15 ते 20 युनिट पर्यंत आपल्याला दररोज लाईट लागते.
लाईट.
तर मित्रांनो, अशा प्रकारची जी माहिती आहे तर ते आपण आता केशर शेतीबद्दल बघितलेली आहे. तर आपल्याला जर केशर शेती बघायची असेल तर मॅडमला आपण जो खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तर त्या ठिकाणी संपर्क करा, त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आपल्याला भेटून जाणार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.